एका फोनवर माझ्यासाठी पहाटेचा शपथविधी कार्यक्रम होऊ शकतो असं मोठं विधान sharadpawar गटाचे नेते jayant patil यांनी केलंय. जयंत पाटलांच्या विधानानं सध्या राजकारणात खळबळ माजली आहे. तर भाजपमध्ये इन्कमिंग थांबलेलं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते jayant patil हे भाजपामध्ये जातील अशा चर्चा मध्यंतरीच्या काळामध्ये रंगल्या होत्या आणि त्या चर्चा जयंत पाटलांनी फेटाळल्या होत्या. मात्र त्यांनी आता केलेल्या या वक्तव्यामुळे सध्या नव्या चर्चांना तोंड फुटलंय. आपण पाहतोय, माझ्या एका फोनवर माझ्यासाठी पहाटेचा शपथविधीचा कार्यक्रम होऊ शकतो असं मोठं विधान jayant patil यांनी केलेलं आहे. तर गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर ईडीची कार-, कारवाईसाठीची चौकशी सुद्धा सुरू आहे. दोन वेळा त्यांची ईडीनं चौकशी केली होती. त्या पार्श्वभूमीवर ते भाजपमध्ये किंवा अजित पवार गटामध्ये जाणार असल्याच्या चर्चांना मागील काही काळामध्ये उधाण आलं होतं. मात्र आता त्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. एका फोनवर माझ्यासाठी पहाटेचा शपथविधी कार्यक्रम होऊ शकतो, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय.